नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम आता सुरू झालेला आहे. जगातल्या सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव येथे होत आहे आणि या लोकोत्सवामध्ये वाद विवाद चर्चा या घडणार नाही तर नवलच. आणि अशाच एका गोष्टीबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की नाशिक मतदारसंघामध्ये पेच निर्माण करणारे शांतिगिरी महाराज नेमके आहेत तरी कोण आणि यांच्यामुळे एवढा मोठा पेच का निर्माण होत आहे. तर चला सुरू करूया. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जनार्दन स्वामी हे खूप मोठे संत आपल्या महाराष्ट्राच्या या भूमीमध्ये होऊन गेले आणि त्यांच्या भक्तिरंगामध्ये रंगलेले लाखो भाविक आपल्याला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात दिसून येतात. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे या भागामध्ये यांचे भक्तजन हे जरा अधिकच आहेत. आणि याच जनार्दन स्वामींचं 1989ला निर्वाण झालं. जनार्दन स्वामी गेल्यानंतर लागलीच 1989 मध्येच त्यांच्या मठाचे उत्तराधिकारी म्हणून शांतिगिरी महाराजांची नेमणूक झाली आणि तेव्हापासून त्या मठाचे मठाधिपती म्हणून शांतिगिरी महाराज हे महाराष्ट्रामध्ये आणि स्पेशली छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगाव, धुळे आणि जालनामध्ये प्रसिद्ध आहेत. आता शांतिगिरी महाराज जनार्दन स्वामींच्या सानिध्यात कसे आले? तर शांतिगिरी महाराजांच्या जन्मानंतर वयाच्या 15व्या वर्षी त्यांची दृष्टी गेली. दृष्टी गेल्यानंतर ते जनार्दन स्वामींच्या मठात आले आणि मठात आल्यानंतर त्यांची दृष्टी ही परत आली. दृष्टी परत आल्यानंतर शांतिगिरी महाराज हे परत आपल्या गावी गेले आणि गावी गेल्यानंतर त्यांची दृष्टी परत गेली. आता दृष्टी परत गेल्यावरती शांतिगिरी महाराजांना परत जनार्दन स्वामींच्या मठात आणलं गेलं आणि तिथे आणल्यावरती त्यांची दृष्टी परत आली आणि जनार्दन स्वामींनी त्यांना आपल्या मठातच राहण्यास सांगितलं. आणि त्याच वेळी शांतिगिरी महाराज हे संन्यस्त झाले आणि या धर्मसेवेच्या कामी लागले. धर्मसेवेचं काम करत असताना ते जनार्दन स्वामींचे अत्यंत चांगले भक्त शिष्य म्हणून नावारूपास आले आणि म्हणूनच 89 मध्ये जेव्हा स्वामी गेले त्यावेळेला मठाधिपती म्हणून शांतिगिरी महाराजांची नेमणूक झाली. आता याच शांतिगिरी महाराजांनी आपल्या धर्मसेवेचं काम तर सुरू केलंच, परंतु सामाजिक जाणीवेतून आपल्या समाजाचे प्रश्न जर देश पातळीवरती जर मांडायचे असतील, आपल्या धर्माचे प्रश्न जर देश पातळीवरती मांडायचे असतील तर आपल्याला लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करावं लागेल याची त्यांना जाणीव झाली. आणि याच जाणीवेतून 2009 साली शांतिगिरी महाराजांनी अपक्ष म्हणून chandrakantkhaire यांच्या विरुद्ध निवडणूक लढवली आणि याच निवडणुकीमध्ये त्यांना पराभवाचं तोंड बघावं लागलं. खरं तर संतांचा जय पराजय नसतोच मुळी, म्हणूनच यातून शांतिगिरी महाराजांनी कुठल्याही प्रकारे त्रास करून न घेता परत एकदा आपल्या धर्माच्या आणि समाजाच्या कामाला सुरुवात केली. आणि या वेळेला आता हे शांतिगिरी महाराज नाशिक मतदारसंघामधून इच्छुक आहेत. त्यांनी मध्यंतरी एकनाथ शिंदे यांची सुद्धा भेट घेतली आणि एकनाथ शिंदेकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा देखील व्यक्त केली. परंतु शांतिगिरी महाराजांकडे सध्या मठ म्हणून काय काय आहे, तर या मठाची संपत्ती ही खूप मोठी आहे. पूर्ण भारतभरामध्ये 55 मठ, 9 गुरुकुल आणि शेकडो एकर जमीन. एकट्या वेरूळमध्ये जवळपास 200 एकर जमीन या मठाच्या नावे आहे आणि या मठाचे मठाधिपती आहेत शांतिगिरी महाराज. आता 2024च्या निवडणुकीमध्ये शांतिगिरी महाराजांना उमेदवारी एखाद्या पक्षाची मिळणार का, नाही मिळाल्यास ते अपक्ष लढणार का आणि लढल्यास ते निवडून येणार का, हे महाराष्ट्राच्या जनतेसाठी औत्सुक्याचं ठरणार आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि हे चॅनल अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.